जय महाराष्ट्र मित्रांनो, मुंबईतून उद्धव ठाकरेंसाठी सर्वात मोठी बातमी. उद्धव ठाकरेंनी आज रविवारी बोलवलेल्या महत्त्वाच्या बैठकीमध्ये ठाकरेंचा सर्वात मोठा निर्णय. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आज उद्धव ठाकरेंनी मुंबईसाठी घेतलाय सर्वात मोठा निर्णय. मविआत फूट ठाकरेंची शिवसेना आणि कोण येणार सोबत मुंबई महापालिका निवडणुकांसाठी? संजय राऊतांसह उद्धव ठाकरेंनी दिलेत महत्त्वाचे संदेश संकेत. विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला धक्का बसल्यानंतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत स्वबळाचा नारा तर खरा उद्धव ठाकरेंनी दिला, मात्र पडद्यामागे वेगळ्याच हालचाली घडत आहेत. तसे संकेत खासदार संजय राऊत आणि श्री उद्धव ठाकरे यांनी दिले आहेत. मुंबई महापालिका निवडणूक स्वबळावर लढवावी असा शिवसैनिकांचा आग्रह सुरू आहे. मुंबईत आम्हाला लढावं लागेल, प्रमुख कार्यकर्ते नेते यांची भावना मानसिकता आहे. मी मुंबईपुरते बोलत आहे, याचा अर्थ महाविकास आघाडी तुटली असा होत नाही, असं संजय राऊत यांनी आपल्या निर्णयाला वाचा फोडली आणि मुंबईत महापालिका निवडणुकीसंदर्भात सर्वात मोठी बैठक बैठक निर्माण झाली. या बैठकीतून उद्धव ठाकरेंनी थेट सध्या भाजपला आणि शिंदेगटाला इशारा दिला आहे. ते म्हणजे आज उद्धव ठाकरेंनी राज ठाकरेंची भेट घेऊन या भेटीदरम्यान सर्वात मोठं एक वक्तव्य झालं आणि दोन्ही बंधू महापालिका निवडणुकीसाठी एकत्र येणार असल्याचं सूतोवाच सध्या केलं जात आहे. मुंबई महापालिका निवडणुकीसाठी ठाकरे ब्रँड पुन्हा मराठी अस्मितेसाठी महाराष्ट्रासाठी एकत्र येणार आणि काँग्रेसला बाहेर काढणार अशी सध्या शक्यता निर्माण झाली असतानाच उद्धव ठाकरेंनी त्याला दुजोरा दिला आहे. यामुळे उद्धव ठाकरेंनी टाळी पुढे केल्या पुढे केल्यामुळे राज ठाकरे देखील त्याला आता पूर्ण दुजोरा देताना दिसत आहेत. त्यामुळे पुढील काही दिवसात उद्धव ठाकरे सध्या स्वबळाचा नारा म्हणत म्हणत राज ठाकरेंना सोबत घेणार असे दिसते. याच कारणास्तव बहुतांश आठ ते नऊ महापालिका निवडणुका जिंकता येतील अशी शक्यता निर्माण झाली. मित्रांनो, प्रतिक्रिया द्या.